गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. उद्या लाडक्या गणरायांचं आगमन होत आहे. त्यामुळं बाजारपेठा गणेश मूर्ती आणि सजावटीच्या साहित्याने फुलून गेल्यात. संगमनेर शहरातील विविध लहान मोठी मंडळं सज्ज झाली आहेत. अनेक मंडळांनी भव्य मंडप उभारलेत. बाजारपेठेमध्ये गणपती सजावटीसाठी आकर्षक पाना फुलांच्या माळा, हार, तोरण, रंगीबेरंगी फुलांची सजावट, विद्युत रोषणाईसाठी लागणाऱ्या लाईट्स हे सर्व दाखल झालंय. तर बाजारपेठ फुलून गेली आहे. बाजारामध्ये गणेश मूर्तींचे स्टॉल लागलेत. घरी बसवण्यासाठी लहान मूर्ती आणि मंडळांसाठी मोठ्या आकाराच्या मूर्ती देखील बाजारात उपलब्ध झाल्यात. यंदाच्या वर्षी सरकारनं प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवर बंधन आणली होती. त्यामुळं मूर्तिकारांमध्ये मूर्ती बनवण्याची बंधनं होती. तर न्यायालयानं या प्रकरणी उशिरा तात्पुरत्या स्वरूपात परवानगी दिल्यामुळं मूर्तिकलाकारांना दिलासा मिळाला. मात्र मूर्ती बनवण्यामध्ये मोठ्या अडचणी निर्माण झाल्या. यावर्षी मूर्तींना मागणी वाढली आहे, तसे भावही वाढलेत.
यंदाच्या वरती महाराष्ट्र सरकारने लेट परमिशन काढल्यामुळे मूर्त्या कमी प्रमाणात झाल्या, त्यामुळे रंगरंगोटीचं काम अंतिम टप्प्यात अजूनही चालू आहे, तरी मूर्त्या कमी पडण्याची शक्यता दाट आहे. या वर्षी मूर्त्या कमी असल्याने मूर्तीला चांगली मागणी आहे आणि भावही चांगला मिळेल असं वाटतंय. बस का. मोठ्या मूर्त्या थोड्या कमी प्रमाणात तयार झाल्यामुळे मूर्तीला डिमांड जास्त आहे. आतापर्यंत बऱ्याचशा मूर्त्या गेल्या. आम्ही टोटल मूर्त्या 100 केल्या होत्या मोठ्या, त्यातून बऱ्या 50-60 मूर्त्या बुकिंग झाल्या, काही बाहेर गावी गेल्या होलसेलमध्ये.
मागच्या प्रमाणात आता कसं आहे गणेशोत्सव?
उत्साह जोरात राहणार आहे, मागणी चांगली आहे.
POP बंदी आणल्यामुळे आणि लेट परमिशन दिल्यामुळे गणपती बाप्पा बनवण्यात कारागिरांना खूप ट्रबल आला बनवण्यासाठी आणि त्यात पाऊस पाणी चालू असल्यामुळे 2 महिन्यात काम काही एवढं शक्य झालं नाही आणि त्यामुळे यावर्षी छोट्या मूर्त्या आणि मोठ्या मूर्त्यांना डिमांड जास्त आहे आणि भाव पण डबलने वाढलेले आहे.
आज हरतालिका आणि उद्या संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या गणरायांचं आगमन होत आहे. या गणरायांच्या आगमनाची आता संगमनेरकरांना चांगली चाहूल लागली आहे. माझ्या पाठीमागे बघू शकतो की पुणे नाशिक महामार्गावर बस स्थानक परिसरापासून ते मार्केट यार्डचा जो परिसर आहे या ठिकाणी विविध गणपतींची जी खरेदीसाठी नागरिकांची गर्दी होते. गणपतीचं जे सजावटीचं साहित्य आहे यासाठी मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. संगमनेरकरांनी या ठिकाणी मोठी गर्दी केलेली आहे. गणरायासाठी लागणाऱ्या ज्या शोच्या ज्या वस्तू आहेत, त्याचबरोबर आज हरतालिका आहे त्या संदर्भात ज्या वस्तू गृहिणींना लागतायत त्याचीही लगबग या ठिकाणी सुरू आहे. आणि साधारणतःपणे या ठिकाणी गणपतींची जी लगबग आहे यासाठी जे साहित्य आहे, गणरायांची मूर्ती असेल, त्यांच्या सजावटीचं जे साहित्य असेल हे साहित्य, त्याचबरोबर जे मंडप आहे, विविध मंडळाचे जे मंडप आहे त्यांचंही अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे. आणि उद्या संगमनेर शहरात ढोल ताशांच्या गजरात सर्वत्र माहोलमध्ये या गणरायांचं आगमन होतंय आणि हा बाप्पा संगमनेरकरांना सुख शांती देवो अशा सदिच्छा या ठिकाणी C News Marathi व्यक्त करते आहे.
संगमनेर शहरातील नाशिक पुणे महामार्गावर बाजार समितीसमोर आणि कुंभार गल्लीमध्ये गणेश मूर्ती आणि सजावटीच्या साहित्यानं दुकानं फुलून गेली आहेत. कारण उद्या लाडक्या बाप्पांचं घरोघरी आगमन होत आहे आणि गणेशाच्या आगमनाबरोबरच लागणारं सजावटीचं साहित्य देखील नागरिक खरेदी करताना दिसत आहेत. बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर सह सुभाष भालेराव, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 29 91 90 आणि 8108 1763 65.